गेल्या सात सात महिन्यापासून प्रस्तावित आडवण पारदेवी या ठिकाणी आम्ही एम I D C न व्हावी याच्याकरता आंदोलन करत आहोत. खरं तर आत्ताच माजी आमदार श्री पांडुरंग बाबा गांगड यांनी तालुक्याचा सर्व इतिहास मांडला. मुळात सांगायचं झालं तर या तालुक्याला जमीन शिल्लक राहिलेली नाही आहे, तर शेतकरीच राहिला नाही तर शासन या कंपन्या खाणार आहे का? माझा हा शासनाचा सवाल आहे. दुसरा मुद्दा असा की आज देशामध्ये काय चाललेलं आहे, एकीकडे तिकडे सर्जिकल स्ट्राईक सारख्या प्रकार, सिंदूर बचाव सारखा चाललेला आहे. पंतप्रधान मोदींनी आपल्या भारतीय महिलांचं सिंदूर बचाव याच्याकरता मोठे स्ट्राईक तिकडे करतायत आणि आमच्या इकडे आई बहिणीचं कुंकू पुसवलं जात आहे. इतक्या भयंकर प्रकार हे शेतकऱ्याच्या बाबतीत होत आहे. कारण जर ही एम I D झाली तर शंभर टक्के शेतकरी इथं आत्महत्या करतील, आमच्या माय भगिनी ज्या आहेत विधवा होतील. आणि म्हणून शासनाने ही एम I D C रद्द करण्यात यावी. तिकडे दुसऱ्या ठिकाणी भरपूर जागा आहे, अनेक ठिकाणी तिथं प्रयत्न करावेत. ही एम I D C इथून हलवावी आणि आमचे जे सातबाऱ्यावरील जे बोजे चढलेत ते त्वरित रद्द करण्यात यावे, नाहीतर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन, हे तर काहीच नाही, याच्यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर लवकरात लवकर हे निर्णय झाले नाही, आमचा सातबारा जर कोरा झाला नाही तर आम्ही आत्मदहन सुद्धा करणार आहोत. याची शासनाने दखल घ्यावी.
इगतपुरी तालुक्यातील पारदेवी आणि आडवण या गावातील शेतकऱ्याच्या जमिनी भूसंपादन करण्याचं काम शासनाने चालू केलेलं आहे. आणि याबाबत बचाव समितीने वेळोवेळी निवेदनं वगैरे देऊन संघर्ष चालू ठेवलेला आहे. आणि आमची मागील हप्त्यामध्ये जिल्हा अधिकारी यांच्याबरोबर मीटिंग झाली होती की सदरचा प्रकल्प रद्द करावा आणि सातबारावर घेतलेल्या नोंदी रद्द करावा, परंतु मीटिंग घेऊनही शासनाने याबाबत सातबारावर सातबारा सदरी भूसंपादनचे शेरे, औद्योगिक शेरे घेण्यात आलेले आहे. परंतु आम्ही आज शेतकऱ्यांच्या वतीने शांतता मार्गाने आम्ही आंदोलन करत आहोत, परंतु शासन शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेत नाही आणि शेतकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी हा प्रकल्प तातडीने रद्द करावा. सदरचा प्रकल्प रद्द न केल्यास आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने संघर्ष करू, खूप मोठं आंदोलन करू. जेलभरो आंदोलन करण्याची वेळ जरी आली तरी चालेल. याच्यानंतर आम्ही बिराड मोर्चा आम्ही करणार आहोत आणि शासनाने तातडीने यांच्या मागण्या रद्द करण्यात यावा.
आडवण वाकी भूमिहीन करू नका. लहान लहान लेकरं कुठे जातील? हां, भूमिहीन जर केलं तर आम्ही खायचं काय, प्यायचं काय? हां, आधी पाणी नव्हतं, आम्ही ते मान्य केलं. नदी आली, न पाणी आलं तर लगेच कंपन्या आल्या. आम्ही करायचं काय? औषध द्या आणि मरून घेतो आम्ही आता, बस.